Kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचे मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव चव्हाण बंधू यांचे S S builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
माझ्या आयुष्यातली संपत्ती आणि धन हे जर काय असेल तर तुम्ही बसलेले समोरची जनता हे माझी संपत्ती आणि धन. समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून हीच माझी संपत्ती आहे, हीच माझी सत्ता आहे हे समजून जर काम केलं तर मी माझ्या मुलांना सांगितलं तुम्ही सुद्धा सदाभाऊ बनवू शकता, फक्त समोरच्या माणसाला डोळ्यासमोर ठेवून काम करा. बावची फाट्याला मला मारहाण झाल्यानंतर सुद्धा चालता येत नव्हतं, अंगावरची कपडे फाटलेली होती. भीमराव अण्णा उपस्थित आहेत, मी त्यांची कपडे घालून संध्याकाळचं भाषण केलेलं होतं, सगळं अंग सुजलेलं होतं, पण raju shetti तुमच्यासाठी हा बाजीप्रभू लढत उभा राहिलेला होता, लढत उभा राहिलेला होता. कुटील नीती वापरून जर आम्हाला कोण संपवायला येणार असेल तर या जनतेला बरोबर घेऊन तुम्हाला पायाखाली आम्ही तुडवल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. तुम्ही ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामध्ये लोकांना लढवलं, लोकांना मार खायला लावला, लोकांना तुरुंगात जायला लावलं, चंद्रकांत नलवडे सारखा तरणा बांड शेतकऱ्याचा पोरगा तुमच्यावर विश्वास ठेवून गोळीबारामध्ये मरण पावला, पुंडलिक कोकाटे सारखा तरणा बांड पोरगा इंदापूरचा, अरे तू मेला, याच्या वेदना आजही मला होतात. अरे जिनी माणसं मारली त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून, मारणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा अपमान करणार असाल तर या निवडणुकीमध्ये हा शेतकरी अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे आम्ही छत्रपती शिवाजी राजांच्या मातीतले आहोत, जो विश्वासघात करतो त्याचा हात पाय कलम केलं जातं, हे छत्रपती शिवाजी राजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. अहो मी ह्यांच्या जवळ होतो त्यावेळी माझं वर्णन काय करायचे, प्रति नाना पाटील असं माझं वर्णन करायचं. sadabhau_khot म्हणजे आमचे मुलूक पाहिजे आणतो, आणि आता कुठं पाणी गेलं का तो उपर, आणि वर्ण म्हणजे सदाभाऊच्या पायाला पत्र्या ठोकू. अरे बहुजन समाजातल्या माणसांची जर तुम्ही अशी हेटाळणी करत असाल तर हा बहुजन समाज तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. मी कार्यकर्त्यांना जाता जाता सांगतो, ती वारं हवा सोडतील, हातकणंगल्यात लय जोरात आहे, शिरोळमध्ये लय जोरात आहे, पन्हाळ्यात शाहूवाडीत लय जोरात आहे, पन्हाळ्याचं नगराध्यक्ष आहे, पन्हाळ्याला आमदार आपला आहे, इकडं हातकणंगल्याला मिणचेकर साहेब आहेत, शिरोळला उल्हास दादा आहेत.
इचलकरंजीला हळवणकर साहेब आहेत, ते मी आज सांगतो, हळवणकर साहेब पन्नास हजार मताचं लीड देणार आहेत. पन्नास हजार. ते पन्नास हजार मताचं लीड का देणार आहेत? तर त्यांना प्याला पाणी दिलंय म्हणून. आज खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना एवढ्यासाठीच बोलवलं की आम्ही सगळे हातात हात घालून रणांगणामध्ये उतरलूया आणि आता विजय घेतल्याशिवाय माग फिरायचं नाही हे ठरवून आपण कामाला लागायचं.